बघा, चौकटी कंसामध्ये 1 भागीला 343 आणि चौकटी कंसाचा घात वजा 2 छेद 3 अपूर्णांक स्वरूपामध्ये. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो, इथं लक्ष द्या. हे या चौकटी कंसामध्ये 1 अंशस्थानी छेदस्थानी 343 आहे. हे 343 म्हणजे काय, तर याला 7चा घन अशा स्वरूपात मांडा. म्हणजे 7चा घन अर्थात 7चा 3 वेळा गुणाकार, हा सर्व गुणाकार 343 एवढा येतो. याची मांडणी कशाची, छेदस्थानी असलेल्या 343 ची मांडणी 7चा घन अशा पद्धतीनं करा. इथं घातांक आहे वजा 2 छेदस्थानी 3. पुढची स्टेप, या चौकटी कंसामध्ये 1 छेदस्थानी 7चा घन आहे, म्हणजे अपूर्णांक स्वरूपामध्ये चौकटी कंसामध्ये हे पद आहे. हे पद अपूर्णांक स्वरूपामध्ये ठेवायचं नाही. मग करायचं काय, अंशस्थानी असलेला एक घालवायचा. त्यावेळी काय करावं लागते लेकरांनो, इथं हा जो 7चा घन आहे हा घन वजा स्वरूपात दाखवावा लागतो. असे काही गणितीय नियम. आता या चौकटी कंसाचा घात आहे वजा 2 छेदस्थानी 3. लक्ष द्या, एक सूत्र आम्ही अभ्यासलं, जसं की कंसामध्ये एचा घात यम आणि त्याचा घात एन असेल तर या प्रस्तुत सूत्राचा विस्तार कसा होतो, तर या घाताघातामध्ये असतो गुणाकार, म्हणजे एचा घात यम एन. या 7चा घात वजा 3 आणि यांचा घात वजा 2 छेद 3. मग आता लक्ष द्या, 7चा घात वजा 3 याच्यासोबत गुणीला वजा 2चा घात 3. इथं या 3ला हे 3 खलास होतात लेकरांनो, म्हणजे 7चा आता घात काय तर वजा गुणीला वजा 2, म्हणजे वजा गुणीला वजा 1. आम्ही गोष्ट अभ्यासली शिकत असताना वजा गुणीला वजा, याची गोळाबेरीज होते अधिक, म्हणून वजा गुणीला वजा झाले अधिक आणि 2 म्हणजे 7चा घात 2. त्याचा अर्थ एका वाक्यात 7चा वर्ग म्हणून, आणि 7चा वर्ग किती सर? तर 49 हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके. घातांक ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.